एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शनसाठी भंडारा येथे 15 जुलैला धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे नेतृत्व. भंडारा जुनी पेन्शन समन्वय समितीचा निर्णय. जुनी पेन्शन धरणे आंदोलनात सहभागी व्हा, फारुख शहा. जिल्ह्यातील सर्व संवर्गीय संघटनांचा सहभाग. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना 1982-84ची जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने परत एकदा कंबर कसली आहे. एकच मिशन जुनी पेन्शन नावाचं वादळ महाराष्ट्रात परत घोंगावणार आहे. या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच आंदोलनाच्या अनुषंगाने भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 15 जुलै 2024ला एक दिवसीय धरणे आंदोलन त्रिमूर्ती चौकामध्ये केले जाणार आहे. या आंदोलनाचं नियोजन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष फारुख शेख यांच्या अध्यक्षतेखाली ग्राहक सेवा सोसायटी भंडारा येथे भंडारा जिल्ह्यातील सर्व विभागातील सर्व वर्गीय संघटनांची समन्वय बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीमध्ये 15 जुलै 2024ला एक दिवसीय धरणे आंदोलन संविधानिक मार्गाच्या माध्यमातून करण्याचं निश्चित करण्यात आलं. ग्राहक सोसायटीमध्ये संपन्न झालेल्या सर्व विभागीय संघटनेच्या बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना जिल्हाध्यक्ष फारुख शेख म्हणाले,
संविधानिक मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला पार पाडायचं आहे याची सर्व संघटनेच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या सचिवांनी आपल्या सर्व सभासदांना त्या पद्धतीने आपल्याला सूचना करायची आहे. धरणे आंदोलनासाठी परवानगी घेऊन योग्य कारवाई करण्यात येईल. म्हणजे आता उद्यापासून म्हणजे सोमवारपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेची जिल्हा कार्यकारिणी आणि आम्हाला जिथं जिथं मदत मिळेल तिथं आम्ही तुमच्या एक मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी आम्ही ही परवानगीची पूर्ण प्रक्रिया पार पाडतो. आणि शेवटी आंदोलन करायचं आहे आमच्या नेतृत्वामध्ये, तर आम्हाला हे पण एक कामं शिकणं गरजेचे आहे. आमचे मडावी सर आहेतच अनुभवी त्याचे, परंतु काही गरज पडली तर आम्ही नक्की तुम्हाला सोबत घेऊन ते परवानगीचं पूर्ण जी काही प्रक्रिया आहे सरकारच्या सर्व आहे तर सर्व आम्ही ते आपण पार पाडूया. आणि
सरकार आमदारांच्या पेन्शनमध्ये सातत्याने वाढ करत आहेत, लाडकी बहीण सारख्या योजना सुद्धा लागू करीत आहेत, परंतु 25 ते 30 वर्ष काम करणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना मात्र जुनी पेन्शन योजना लागू करीत नाही. विविध कामांसाठी वेगवेगळ्या योजनांसाठी सरकारकडे पैसा आहे, परंतु राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन हा संविधानाने दिलेला अधिकार द्यायला मात्र आर्थिक अडचण आहे आणि म्हणून राज्य शासनाच्या विरोधात परत राज्यभर मोठं आंदोलन सुरू केलं जाणार आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही जुनी पेन्शनच्या अनुषंगानं सकारात्मक निर्णय घेऊ. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी लवकरच जुनी पेन्शन लागू करण्याची आम्ही घोषणा करू असं जाहीर केलं होतं. परंतु नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की या संदर्भात आम्ही 3 महिन्यानंतर निर्णय घेऊ. याचाच अर्थ राज्य सरकार राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आणि म्हणून राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने परत आंदोलनाचं हत्यार उभारलं असून 3 टप्प्यामध्ये ही लढाई सुरू होणार आहे. त्याचा पहिला टप्पा हा 15 जुलैला होणार आहे. या धरणे आंदोलनाला राज्यातील कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन या संघटनेने केलं आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये त्रिमूर्ती चौकामध्ये हे आंदोलन होणार असून भंडारा जिल्ह्यातील सर्व पेन्शनग्रस्त शिक्षक, शिक्षकेतर व इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन या जुनी पेन्शन समन्वय समिती जिल्हा भंडाराने केलेलं आहे. ग्राहक सेवा सहकारी सोसायटी भंडारा येथे संपन्न झालेल्या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय जिल्हा पेन्शन समन्वय समितीने घेतले. यामध्ये 15 जुलै 2024ला संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचे ठरवले. या आंदोलनाला पेन्शनग्रस्त व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इतर विभागातील कर्मचारी यांनी एक दिवसाची रजा घेऊन या आंदोलनात सक्रिय सहभाग घ्यावं आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त परंतु अंशतः अनुदानित शाळांवर काम करणाऱ्या शिक्षकांनाही जुनी पेन्शन योजना लागू करावी हा सुद्धा निर्णय या सभेमध्ये घेण्यात आला. त्यामुळे याही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आयोजकांनी कळवलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना ही लढा देत राहील असं सांगण्यात आलेलं आहे. जुनी पेन्शन संदर्भात एकच मिशन जुनी पेन्शन या संदर्भात अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.